नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, राज्यसेवा पूर्व परीक्षा संदर्भात विद्यार्थ्यांनी या ठिकाणी विविध मागण्या केल्या होत्या आणि त्यामध्ये जर आपण मुख्य मागण्या पाहिल्या तर IBPS आणि राज्यसेवेची परीक्षेची होणारी ओव्हरलॅपिंग, त्यानंतर कृषी सेवेतील गट अ गट ब ही जी पदं आहेत ती राज्यसेवा अंतर्गतच घेण्यात यावी अशी देखील मागणी करण्यात आली होती आणि फॉर्म भरून घेण्यासाठी वेळ देण्यात यावा अशी मागणी होती. तर त्यावर पहा, आयोगाने एक प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध केलेलं आहे, त्याचीच माहिती आपण पाहणार आहोत. तर वरती तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र लोकसेवा आयोग 20 ऑगस्ट 2024 रोजीचं हे परिपत्रक आहे आणि याचा विषय जर तुम्ही पाहिला तर महाराष्ट्र कृषी सेवेतील गट अ, गट ब व गट क कनिष्ठ संवर्गातील पदांच्या मागणीपत्राच्या बाबतीत या ठिकाणी स्पष्टीकरण आयोगाने दिलेलं आहे. आणि महाराष्ट्र कृषी सेवा गट अ व गट ब संवर्गातील एकूण 258 पदांचे मागणीपत्र आयोगास 16 ऑगस्ट 2024 रोजी शासनाकडून प्राप्त झाले. म्हणजे आयोगाकडे हे मागणीपत्र कधी गेलं तर 16 ऑगस्ट 2024 रोजी MPSC कडे या ठिकाणी शासनाने मागणीपत्रक जे आहे ते पाठवलेलं आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी प्रसिद्ध केलेल्या परीक्षा योजनेनुसार महाराष्ट्र कृषी सेवेतील पदे महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षेतून भरण्यात येणार असल्याचे नमूद केलेले आहे. तथापि सदर परीक्षेसंदर्भात दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध होईपर्यंत आयोगाकडे महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षा 2024 साठी मागणीपत्र शासनाकडून प्राप्त झाले नसल्याने सदर कृषी सेवेतील पदांचा समावेश जाहिरातीमध्ये करणे शक्य झाले नाही. म्हणजे सरळ सरळ त्यांचं म्हणणं असं आहे की जी सध्या आता जी परीक्षा होत आहे राज्यसेवा पूर्व परीक्षा, त्यामध्ये 29 डिसेंबर 2023ला जी जाहिरात आली होती आणि जाहिरात येईपर्यंत शासनाकडून आयोगास कोणतेही मागणीपत्र प्राप्त झालेले नव्हते. मागणीपत्र कधी प्राप्त झाले तर 16 ऑगस्ट 2024 रोजी. आणि आता 16 ऑगस्ट 2024 रोजी जर मागणीपत्र प्राप्त झालेले आहे त्या कारणाने या ठिकाणी जाहिरातीमध्ये त्याचा समावेश करून घेण्यात आलेला नव्हता. आणि खाली त्यांनी आणखी स्पष्टीकरण दिलेलं आहे की सदर कृषी सेवेतील पदांचा समावेश जाहिरातीमध्ये करणे शक्य झाले नाही. महाराष्ट्र राज्यपत्रित नागरी सेवा पूर्व परीक्षा 2024 दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात येत असून सद्यस्थितीत प्रस्तुत परीक्षेशी संबंधित सर्व पूर्वतयारी झालेली आहे. म्हणजे तुमच्या परीक्षेची संपूर्ण तयारी या ठिकाणी झालेली आहे. प्रस्तुत परीक्षेमध्ये कृषी सेवेतील पदांचा समावेश करणे शक्य नसल्याने महाराष्ट्र कृषी सेवेतील मागणीपत्रातील पदांच्या भरती प्रक्रियेबाबत पुढील नियोजन लवकरच करण्यात येईल. म्हणजे आता यावरून आपल्याला बरेच पॉईंट्स क्लिअर होतात की हे जे मागणीपत्र गेलेलं आहे शासनाकडून आयोगाला, त्याच्या नवीन भरती संदर्भात लवकरच नियोजन करण्यात येईल असं आपल्याला आयोगाने सांगितलं. दुसरं, हे जे मागणीपत्र गेलेलं आहे हे 16 ऑगस्ट 2024 रोजी म्हणजे सध्या स्थितीत गेलेलं आहे.
शासनाने जर यापूर्वीच मागणीपत्र पाठवलं असतं तर त्यांनी त्यावर विचार देखील केला असता, पण जाहिरात आल्याच्या बऱ्याच कालावधीनंतर आता परीक्षा तोंडावर आलेली आहे आणि या काळात आयोगाला ह्या जागा परीक्षेमध्ये ॲड करून घेणं शक्य नाही, कारण की त्यांनी जर ॲड केले तर परीक्षा जी आहे ती पुढे जाण्याची शक्यता आहे. म्हणूनच त्यांनी सांगितलं की ही जी भरती आहे त्याचा स्वतंत्र विचार करण्यात येईल किंवा लवकरच त्याच्याबाबत नियोजनसुद्धा करण्यात येणार आहे. तिसरं महत्त्वाचं असं की सर्व परीक्षेची तयारी झालेली आहे असंही आपल्याला यामधून दिसते. म्हणजेच आता की येणाऱ्या रविवारी जी परीक्षा होणार आहे तुमची ती आता पुढे जाईल असं दृश्य दिसत नाही, कारण की या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की संपूर्ण नियोजन 25 ऑगस्टचं त्यांचं झालेलं आहे आणि आयोग जो आहे तो ज्या कृषी सेवेतील गट अ आणि गट ब मधील 258 जागांचं जे मागणीपत्रक आहे त्याच्या संदर्भात या पुढे नियोजन करणार आहे. सध्याची परीक्षा ही विना कृषी सेवा गट अ गट ब हे पदं ॲड न करताच घेतल्या जाईल. तर पहा मित्रांनो, ही आहे महत्त्वाची अपडेट. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती आपण तुम्हाला देऊ. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.